एक मिनिट.
हाँ,
ए परमेश्वरी, इधर आलो बाई, आपले पुराणे लोक.
पुराने लोग सब गायब हो गया. हा, हळूहळू घ्या. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
भारतीय दलित कोब्राचा, भारतीय दलित कोब्राचा. अशोक दादा बोर्डे तुम आगे बढ़ो.
वाटते असे हा घ्या.
अशोक दादा तुम
अशोक दादा बोर्डे तुम आगे बढ़ो, भाई चव्हाण तुम आगे बढ़ो.
हा, तुमचे नाव रे ते तुझं ते ऑनलाईनचं आधार जाऊ हे करू, कशाला वेळ नका लावू. काय ऑनलाईन कधी बी हो मेरी लाडली बहन है बाबा.
भेटले लाडकी बहीण. सगळे मुख्यमंत्र्याचे असतील. मी बोर्डे दादा पैसे भेटले ना तुमचे, तुम्ही असतील त्याच्यात.
अरे पैसे का क्या, पैसा आज है कल नहीं है, मगर रिश्ते.
सामाजिक कल्याण भवनमध्ये असणाऱ्या उपयुक्त जयश्री सोनकवडे यांनी केलेल्या भ्रष्टाचारी भ्रष्टाचाराबद्दल उच्च न्यायालयाने यांची गंभीरपणे चौकशी करून यांना बडतर्फ करण्यात यावे ह्या मागण्यासाठी भारतीय दलित कोब्रातर्फे एकोणावीस सप्टेंबर रोजी मंत्रालयासमोर मुख्य सचिवांना निवेदन देण्यात येणार आहे. व याशिवाय आंबेडकरी चळवळीच्या जे कार्यकर्त्यांवर जे गुन्हे दाखल झाले आहेत ते लवकरात लवकर मागे घेण्यात यावे व याच्यासाठी आम्ही एकोणावीस सप्टेंबर रोजी मुंबई ते मंत्रालयावर मुख्य सचिवांना निवेदन देण्यात येणार आहे व आंदोलन करण्यात येणार आहे.
हं. अं, जयश्री सोनकवडे यांनी कुठ कुठले गैरव्यवहार केले, त्यांच्यावर खूपच आरोप होत आहे. काय प्रकरण आहे नेमकं?
ते प्रकरण असं आहे की त्यांनी लाचखोरी किंवा भ्रष्टाचारी त्यांनी मा एक आठवड्या पहिले त्यांची एक व्हॉइस कॉल क्लिप व्हायरल झाली होती. त्याच्यामध्ये स्पष्ट दिसत होतं की कोणी मंत्री संत्री वगैरे कोणी होतं त्या कॉल कॉल रेकॉर्डिंगमध्ये, ती अतिशय याने व्हायरल झाली होती.
त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये तर असं स्पष्ट ऐकण्यात येत होते की त्यांना कोणी मंत्री संत्री हे पाठीशी घालत आहे.
हं. नाही, त्यांनी काहीतरी मंत्र्यावर पण अ, भ्रष्टाचाराचा आरोप केले. मुख्य सचिव, मंत्रालय, मंत्री यांच्यावर पण आरोप केले भ्रष्टाचाराचे. का तेच अ, त- त्या भ्रष्टाचारांच्या मंत्र्याचे नाव त्यांनी उघड करावे असं वाटतं मला वाटतंय का?
असं आता त्याची चौकशी गंभीरपणे केली तर ते नाव समोर येईलच.
हं.
यासाठीच आमच्या मंत्रालयासमोर मुख्य सचिवांना निवेदन देऊन आम्ही जी कारवाई कारवाई लवकरात लवकर करावी यासाठीच आमचं एक एकोणावीस सप्टेंबर रोजी मुंबई इथे आंदोलन करण्यात येणार आहे.
या आंदोलनासाठी मुंबईला ही शहरातून किती महिला आणि कार्यकर्ते सहभागी होणार आहेत?
असंख्य कार्यकर्ते महिला असणार आहे. द दलित कोबराचे ठिकठिकाणून कार्यकर्ते आता एकोणावीस सप्टेंबर रोजी जाणार.
अच्छा. या निमित्ताने क- तुम्ही कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
कार्यकर्त्यांना एवढंच आवाहन करणार की शांततापणे निवेदन देण्यात यावे. बाकी मुंबईत जे आंदोलन होणार आहे ते मराठवाडा अध्यक्ष अशोक भाऊ बोर्डे यांच्या नेतृत्वाखाली होणार आहे आणि येत्या अठरा तारखेला मुंबई इथे शेकडो दलित कोबराचे कार्यकर्ते आम्ही जाणार आहे आणि मुंबईमध्ये संविधानिक मार्गाने आम्ही हे आंदोलन पार पाडणार आहे.
यात उच्च पदावर कार्यरत असणाऱ्या उपायुक्त मॅडम सोनकवडे मॅडम यांनी जो काही भ्रष्टाचार केलेला आहे त्या भ्रष्टाचाराची कसून चौकशी करण्यात यावी व त्यांना निलंबित करण्यात यावे अशी भारतीय दलित कोब्रा संघटनेतर्फे निवेदन दिलेले आहे व मुंबई येथे एकोणीस तारखेला उपोषणाला बसणार आहे आणि अशोकदादा बोर्डे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा जाणार आहे आणि इथून असंख्य महिला अठरा तारखेला निघतील व एकोणीस तारखेच्या मोर्चाला हजर होतील.
नाही, आता त्यांनी क- कार्यकर्त्यांना आता त्यांनी भेट नाकारतात आणि जर कार्यकर्ते गेले तर त्यांच्यावर दमबाजी करतात, तर याबद्दल काय सांगाल?
तर ते आंबेडकरवादी चळवळीतील जे नेते गेले तिथे तर ते अरेरावीची भाषा करतात आणि त्यांना दमदाटी देतात, तर त्यांच्यावरच कार्य खोटे गुन्हे दाखल करतात, तर त्यांच्यावर कार्यवाही झालीच पाहिजे आणि त्यांना निलंबित केले पाहिजे अशी मागणी भारतीय दलित कोब्रातर्फे आहे.
मुंबईला जे आंदोलन होणार आहे ते कुणाच्या नेतृत्वाखाली आणि इथून किती महिला किती तारखेला निघणार आहे?
भारतीय दलित कोब्रा संघटनेचे मराठवाडा प्रदेशाध्यक्ष अशोकभाऊ बोर्डे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा जाणार आहे आणि इथून अठरा तारखेला शेकडो महिला जाणार आहेत.
चालेल.